नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण फिरणार आहोत गिरगावच्या किनारपट्टीचा भाग. हे आहे गिरगावच्या अ, किनारपट्टीवरचं भव्य असं वडाचं झाड आणि सुंदर अशी गिरगावची चौपाटी आहे. आणि दुपार असल्यामुळे, दुपारी किती वाजलेत आत्ता? वाजलेत साडे अकरा. त्याच्यामुळे सन्नाटा असतो, खूप ऊन असतं चौपाटीवर, पण मजा येते या चौपाटीवर यायला. हा जो रोड आहे या रोडचं नाव आहे सरदार वल्लभभाई पटेल रोड आणि पूर्वी हा दोन भागात विभागलेला होता. अ, पैकी एक भाग होता सँडहर्स्ट रोड, जो इथपासून कच्छ कॅसलपर्यंत होता आणि त्याच्या पुढे होता गिरगाव बॅक रोड. आणि हा सरदार वल्लभभाई पटेल रोड आणि ही गिरगाव चौपाटी आहे, याच्या जंक्शनला आहे फुलचंद निवास. या फुलचंद निवास इमारतीच्या वर आहे क्लॉक टॉवर, घड्याळ आहे, पण ते आता बंद पडलं आहे, ते चालू नाही आहे. पण इकडे आर्ट डेको प्रकारची ही इमारत आहे. एकोणीसशे चौतीस सालात बांधलेली ही इमारत आहे आणि सुंदर असं फ्लोरल डिझाईन म्हणजे फुलांची नक्षी या इमारतीवर आपल्याला बघायला मिळते. अत्यंत आकर्षक अशी इमारत आहे आणि याच्या खाली आहे कॅफे आयडियल. या कॅफे आयडियलमध्ये मिळतो अकोरी टोस्ट आणि धनसाक. शहीद तुकाराम गो ओंबळे वीरमरण सव्वीस अकरा दोन हजार आठ, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक. हे तुकाराम ओंबळे यांचं स्मारक आहे, प्रेरणास्थळ. सव्वीस अकरा दोन हजार आठ रोजी शहीद तुकाराम ओंबळे यांनी याच स्थळी दहशतवादाविरुद्ध आपल्या प्राणाची आहुती देऊन साहसाची परंपरा कायम केली आहे.
हे समोर आहे फुलचंद निवास आणि त्याच्या खाली आहे कॅफे आयडियल. इकडे आहे तुकाराम ओंबळे यांचं स्मारक. इथे एक खास गोष्ट होती एकोणीसशे सत्तरच्या दशकात, तो म्हणजे भारतातला पब्लिक प्लेसमधला पहिला एस्केलेटर. एस्केलेटर म्हणजे सरकता जिना, तो इथे होता. असा वर चढायचा आणि त्या बाजूला तिकडे सुखसागरच्या इकडे खाली उतरायचा. त्याचं वैशिष्ट्य असं होतं की तो जा फक्त वर चढायला होता आणि त्या काळी दहा रुपये वर चढायला घेतले जायचे. आणि इकडे एक ब्रिज पण होता, फूट ओव्हर ब्रिज, तो दोन हजार तेरा ऑगस्टमध्ये तो पाडून टाकण्यात आला. इथे एक सिमेंटचे स्टंप पण होते, ते त्या पुलाची आठवण करून देणारे, म्हणजे एस्केलेटरची, पण आता ते नाही आहेत. आणि प्रॉब्लेम असा होता की ही जी वाळू आहे, ही ही जी वाळू आहे, ही चौपाटीवरची वाळू लोकं पायाने घेऊन जात आणि त्या ए एस्केलेटरवर वर चढत, त्यामुळे त्या एस्केलेटरची मशिनरी कायम बंद पडत असे आणि मग कालांतराने तो सरकता जिनाच बंद पडला. पण भारतातला पब्लिक प्लेसमधला पहिला एस्केलेटर एक्झॅक्टली या ठिकाणी होता. तुकाराम ओंबळे यांचं जे स्मारक आहे त्याच्या पुढे आणि तिकडून पलीकडे जाऊन तो सुखसागरच्या इथे खाली उतरायचा. ही जी समोर आतमध्ये दिसते त्या लेनचं नाव आहे मोरवी लेन. आणि गुजरातमधील सौराष्ट्रामधील मोरवी नावाचं संस्थान होतं ब्रिटिशकालीन, आणि त्या मोरवी लेनशी संबंधित, मोरवी घराण्याशी संस्थांशी संबंधित ही लेन आहे. आणि ही समोर आहे ही आर्ट डेको प्रकारची सुंदर इमारत आहे मोरवी लेनच्या सुरुवातीला. इकडे मोरवी लेन आहे आणि मोरवी लेनच्याच बरोबर समोर आहे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचं स्मारक. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक समाधी, जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न, मृत्यू एक ऑगस्ट एकोणीसशे वीस. आणि लोकमान्य टिळक यांच्यावर इथेच अंत्यसंस्कार करण्यात आले आणि त्यावेळी दोन लाख मुंबईकर इथे अंत्ययात्रेत उपस्थित होते. त्यावेळी मुंबईची लोकसंख्या होती दहा लाखाच्या आसपास. त्यावरून तुम्हाला कल्पना येईल की त्यावेळेचा काय म्हणजे वातावरण असेल. आणि सुंदर अशी समाधी आहे, आपण त्याला विनम्र अभिवादन करूया.
कैलासवासी लोकनायक माधव श्रीहरी तथा बापूजी अणे यांनी एक ऑगस्ट एकोणीसशे तेहतीस रोजी या पुतळ्याचं अनावरण केलं. इथे खाली लिहिलं आहे Edwin Duckett and Sons Poona. बहुतेक त्यांनी हे बांधून दिलं असावं, म्हणजे कन्स्ट्रक्शन त्यांनी केलं असावं असं मला वाटतंय. लोकमान्य टिळकांचा अर्थशास्त्राचा अभ्यास होता, संस्कृतचा अभ्यास होता, ज्योतिषाचा अभ्यास होता आणि राजकारणी तर ते होतेच, पत्रिका पत्रकार होते. त्यांनी गीता रहस्यासारखा सुंदर असा ग्रंथ लिहिला आणि स्वराज्य आणि स्वदेशीचा नारा दिला होता. त्यांनी वर्तमानपत्र काढलं होतं. असं बहुआयामी असं लोकमान्य टिळकांचं व्यक्तिमत्व होतं. आणि या समाधीशी संबंधित एक अजून एक खास गोष्ट मी तुम्हाला सांगतो. बहुतेक हा जो चौथरा आहे याच्या खाली तीस फूट जमिनीमध्ये एक हवाबंद अशी लोखंडाची पेटी आहे. त्या पेटीमध्ये लोकमान्य टिळकांची पगडी, त्यांचे कपडे, त्यांच्या पायातले जोडे, गीता रहस्य, त्यांनी लिहिलेलं गीता रहस्य पुस्तक आणि न ची केळकर यांनी त्यां त्यांच्यावर त्यां त्यांची बायोग्राफी लिहिली. अशा सगळ्या गोष्टी इथे आठवण म्हणून ठेवण्यात आलेल्या आहेत जमिनीच्या खाली तीस फूट एका हवाबंद पेटीत. अत्यंत सुंदर आणि सुशोभित आणि हिरवळ वगैरे मेंटेन केलेली आहे. हे असे गुच्छ मेंटेन केले आहेत आणि सुंदर असं हे जरूर भेट देण्यासारखं लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचं समाधीस्थळ. लोकमान्य टिळकांच्या या मूर्तीचे मूर्तिकार आहेत रघुनाथ फडके. ही जी इमारत आहे इथे बीच व्ह्यू आहे, याच्यामुळे ते नाव दिसत नाही आहे. बीच व्ह्यू या इमारतीमध्ये शिल्पकार वाघ यांचा इथे स्टुडिओ आहे, जो एकोणीसशे एक साली स्थापन करण्यात आला होता. विनायकराव वाघ यांनी तो स्थापन केला. इकडे ती बीच व्ह्यू इमारत आहे आणि त्याच्या खाली वाघ यांचा स्टुडिओ आहे. गेली एकशे पंचवीस वर्ष ते अव्याहतपणे शिल्प वेगवेगळ्या नावाजलेल्या व्यक्तींची शिल्प बनवण्याचं काम करतायत. तीन पिढ्यांचा वारसा आहे. या इमारतीमध्ये खालीच दोन जे गाळे आहेत तिथे त्यांचा मोठा असा स्टुडिओ आहे. आणि खास वैशिष्ट्य म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांची एक हजारहून जास्त स्मारकशिल्प या दोन गाळे आहेत त्याच्या आतमध्ये जो स्टुडिओ आहे तिथे बनवण्यात आले आहेत. असं एकदम स्पेशल असं हे ठिकाण आहे बीच व्ह्यू इमारतीत शिल्पकार वाघ यांचा स्टुडिओ. डॉक्टर निळकंठ अनंत पुरंदरे अठराशे सत्याहत्तर. आणि हे हॉस्पिटल आहे doctor Purandare maternity and gynaelo gynaecological hospital. आणि या हॉस्पिटलचं खास वैशिष्ट्य वैशिष्ट्य म्हणजे ते सुनील गावस्कर यांचा जन्म झाला आणि याच एन ए पुरंदरेंचं नाव या रोडला दिलं आहे चौपाटीच्या बाजूला, त्यांची आठवण म्हणून. ही आहे रत्नागर पॅलेस ही इमारत आणि या सी फेसवरची सगळ्यात जुनी इमारत आहे आणि त्याच्या खाली आहे नॉश. तशी या चौपाटीच्या सी फेसवर सगळ्याच इमारती आहेत. या आर्ट डेको प्रकारच्या शंभर वर्षाहून जुन्या इमारती आहेत. त्याच्यापैकी ही एक इमारत आहे. या इमारतीचं नाव आहे झवेर मॅन्शन आणि अठराशे सत्तावन्न सालात बांधलेली आर्ट डेको प्रकारची इमारत आहे. या सी फेसवरचं सर्व शंभर वर्षांहून जुनं रेस्टॉरंट आहे पॅरामाऊंट. त्याच्या आतमध्ये मर्लिन मनरोचं सुंदर असं चित्र आहे आणि त्याच्या समोरच आहे ठक्कर्स. इथे समोर आहे the Pran Sukhlal Mafatlal Hindu swimming bath and boat club trust. त्याची स्थापना माझ्या मते एकोणीसशे एकोणचाळीस सालातली आहे. आणि असं होतं की त्यावेळी ब्रिटिश होते, ते स्विमिंग टँकमध्ये परमिशन देत नसत, म्हणून या प्राणसुखलाल मफतलाल यांनी हा बाथ बोट क्लब निर्माण केला आणि त्यांनी बाहेर असं लिहिलं की याच्यामध्ये फॉरेनर्सना परवानगी नसणार आहे, फक्त भारतीयांसाठी, असा त्यांनी बनवून घेतला. म्हणजे जशास तसं उत्तर दिलं ब्रिटिशांना. हे आहे मरीन ड्राईव्हचं आधीचं नाव Kennedy sea face, commenced eighteen December एकोणीसशे पंधरा, कम्प्लिटेड एकोणीसशे वीस. आणि हा इंजिनियर होता केनेडी, त्याने हा मरीन ड्राईव्ह तयार केला होता, म्हणून त्याचं नाव दिलं आहे केनेडी सी फेस. पण आता आहे मरीन ड्राईव्ह आणि तो चालू होतो इथपासून पुढे.
इथे आहे ते केनेडी सी फेसचं स्मारक आणि इथे आहे the Pransukhlal Mafatlal Hindu Swimming Bath and Boat Club Trust since nineteen thirty nine. आता मी करणार आहे थोडासा नाश्ता. हे आहे सँडविच, खूप छान सँडविच मिळतो आहे चौपाटीच्या बाजूला. इकडे चर्नी रोडचं रेल्वे स्टेशन आणि इकडे तो स्टॉल आहे. हा इकडे मरीन ड्राईव्ह चालू होतो आणि पुढे त्या टोकाला जाऊन तिकडे संपतो. आपण थोडंसं पुढे जाऊन आपला व्लॉग आपण तिथे संपूया. थोड्या दोन चार गोष्टींची अजून माहिती घेऊन आपण व्लॉग संपूया. याला म्हणतात बॅक बे. मरीन ड्राईव्ह इकडून चालू होतो आणि त्याच्या जवळच इथे आहे महाराष्ट्र राज्य जवाहर बाल भवन. हे भारतातलं सर्वात पहिलं जवाहर बाल भवन आहे. बारा वर्षाखालील मुलांसाठी हे राखीव आहे. शासकीय मध्यवर्ती मुद्रणालय म्हणजे गॅझेट ऑफिस आहे आणि सगळी गॅझेट इथे प्रिंट होतात. एकोणीसशे बत्तीस साली हे स्थापन करण्यात आलं. हे इजिप्त इजिप्शियन स्टाईलचे जे स्तंभ आहेत ह्याला म्हणतात पारसी गेट आणि हे एकोणीसशे पंधरा साली पालनजी मिस्त्री आणि भागोशी भागोजी शेठ कीर यांनी हे उभे केले आणि हे पारसी लोकांसाठी श्रद्धास्थान आहे आणि ते जलदेवतेचं पूजन करायला या ठिकाणी भेट देत असतात आणि ती जलदेवता आहे ही. मुंबईच्या समुद्र किनाऱ्यालगत स्थित मालाड दगडापासून बनवलेले दोन स्तंभ अवेस्तान जलदेवता अवान यास्ताचा गौरव करण्याच्या हेतूने उभारण्यात आलेले आहेत. Kaivalyadham Ishwar Das Chunilal Yogic Health Centre हे शंभर वर्षाहून जुनं हे योगाचं केंद्र आहे इथे चौपाटीवर.
या कैवल्यधाममध्ये yoga therapy, Ayurveda, naturopathy workshops अशी घेतली जातात. महाराष्ट्र शासन तारापोरवाला मत्स्यालय, डी बी तारापोरवाला मत्स्यालय हे भारतातील सगळ्यात जुनं मत्स्यालय एकोणीसशे एक्कावन्न साली स्थापन केलं. त्यावेळी त्याला आठ लाख रुपये खर्च आला होता. त्यापैकी दोन लाख रुपये डी बी तारापोरवाला यांनी दिले. त्यांचं नाव या मत्स्यालयाला देण्यात आलं आहे, तारापोरवाला ॲक्वेरियम. बाजूला आहे कॅथलिक जिमखाना. हा आहे पोलीस जिमखाना आणि सीझन क्रिकेटची मॅच चालू आहे. आणि ती दिसते ट्रेन, मरीन लाईन्स ते चर्नी रोडच्या मध्ये मधला ट्रॅक येतो. पलीकडे येतं गिरगाव. आता मी जाणार मरीन लाईन्स रेल्वे स्टेशनला. आणि हे जे दिसतंय इथे खाली, हा इथे रोड आहे, अंडरग्राऊंड रोड आहे इथे. मुंबई अद्भुत नगरी आहे ही. अशा तऱ्हेने गिरगाव चौपाटी किनारपट्टीचा भाग, फुलचंद निवास ते तारापोरवाला मत्स्यालय हा व्लॉग मी इथेच संपवतोय. माझं चॅनल आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.